आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रश्नाला लोकसभेत वाचा फोडा, व्यंगचित्रकार किरण मोरे व शिष्टमंडळाची खासदार भास्कर भगरे यांच्याकडे मागणी. मोरेनगर. सध्याचे कांद्याचे घसरलेले भाव व उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीस आला आहे. कांदा उत्पादकांना मात्र उत्पादनावर खर्चावर आधारित 3000 रुपये दर मिळावा अशी अपेक्षा असताना झालेला खर्चही निघत नसल्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून कांदा उत्पादक शेतकरी कर्जाच्या खाईत लोटला जात आहे. ही सर्व कांदा उत्पादकांची वस्तुस्थिती कांदा रथाचे शिल्पकार व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी शिष्टमंडळासह दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांची भेट घेऊन कांदा उत्पादकांच्या प्रश्नाला लोकसभेत वाचा फोडा अशी आग्रही मागणी त्यांनी यावेळी केली. त्यांनी सरकारवर आसूड ओढत काही व्यंगचित्रही तयार केलीत व ती खासदार भास्कर भगरे यांना देण्यात आले असून हे व्यंगचित्र तुम्ही लोकसभेत सरकारला कांदा प्रश्नावर धारेवर धरताना दाखवा, तेव्हा सरकारला जाग येईल असे खासदार भास्कर भगरे यांनी सांगितले. नेहमीच अस्मानी सुलतानी संकटाचा बळी ठरलेला कांदा पिकाला लागवडीपासूनच अनेक संकटांना तोंड देत शेतकऱ्यांनी यावर्षीही कांदा पिकवला, परंतु केंद्र सरकारने मागील काळात घेतलेला कांदा उत्पादक शेतकरी विरोधी निर्यात बंदी, निर्यात मूल्य, निर्यात शुल्कात वाढ सारख्या निर्णयाचा फटका आजही कांदा उत्पादकांना बसत आहे. कांदा बाजारभाव वाढीच्या अपेक्षेत कांदा मोठ्या प्रमाणात खराब होत आहे. 21 जुलैपासून लोकसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर बागलाण तालुक्यातील मोरेनगर गावातील व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदार शोभा बच्छाव यांच्या पाठोपाठ दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील खासदार भास्कर भगरे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. कांदा उत्पादक शेतकरी यांच्या समस्या सांगितल्या. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते माणिक निकम आणि शेतकरी शिष्टमंडळ उपस्थित होते. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात आपण आणि विरोधी पक्षातील कांदा उत्पादक जिल्ह्यातील सर्व खासदारांनी हा मुद्दा प्रखरतेने लावून धरावा अशी मागणी केली. यावर खासदार भास्कर भगरे यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या अधिवेशन काळात हा मुद्दा प्रखरतेने मांडणार असे किरण मोरे व शिष्टमंडळाला सांगितले. यावेळी निर्यात कायमस्वरूपी खुली असावी, निर्यातीला प्रोत्साहन देण्यात यावे, वेगवेगळ्या परदेशी बाजारपेठा शोधून कांदा तिथे पाठवण्यात यावा, कांदा लागवड ते कापणीपर्यंत MRGS योजनेत समावेश करावा, नाफेड कांदा खरेदीची उच्चस्तरीय चौकशी करावी अशा मागण्या सरकारकडे करण्यात आल्याचे त्यांनी शिष्टमंडळाला सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.